हरिओम, नमस्कार मैत्रिणींनो. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अशा पद्धतीचा डिझाईनचा कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवला जातो. तर इथे बघू शकता खूप सुंदर आणि असा छान झालेला आहे, बाही वगैरे व्यवस्थित. आणि हा जो ब्लाऊज पीस आहे तो कॉटनचा आहे पूर्ण, पण डिझाईनमध्ये येतो आहे. आपण आता इथे सर्व काही कटिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्या सर्व पार्ट. आणि त्यानंतर गोटपट्टी एक साईडून अशी फोल्ड करून शिलाईकाम करून घ्यायची आहे, पाटीची पट्टी, काचपट्टी आणि बटनपट्टी. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत कटोरी. कटोरी समोरासमोर ठेवायची, ह्याचं कापड उलटा आणि सवचा प्रॉपर ओळखतो. त्यानंतर मी इथं समोरासमोर ठेवल्यानंतर एक भाग कटोरीचा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे ते घडी घालून घ्यायचे आहे क्रॉसमध्ये. आणि ते दीड आणि ते अडीच. आपल्याला कटोरीचा जो टक्स असतो तो दीडचा आणि अडीचचा असतो. आणि अशा पद्धतीने शिलाई काम करायचं आहे आपल्याला. शिलाई काम केल्यानंतर डब्बल पण शिलाई घालून घ्या आणि अशा पद्धतीने कट मारून घ्या. अशा पद्धतीने आपली कटोरी उभा राहिली पाहिजे, लक्षात घ्या. आणि स्टेटमध्ये अजिबात क्रॉसिंग वगैरे दिसली नाही पाहिजे. तर मी दुसऱ्या पण भागाची सेम तशीच प्रोशन केलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. आणि अशा पद्धतीने इथे खडून असं आखून घ्या. जे नवीन आहे त्यांनी तरी शंभर टक्के खडून आखून घ्यायचं आहे, कारण काय होतं असेच तुम्ही डायरेक्ट शिलाई मारायला गेला की बरोबर शिलाई काम होत नाही आणि अशा पद्धतीने कटोरी उभा राहत नाही. बघू शकता इथे. तर दोन्ही पण व्यवस्थित कटोरीचा जो टक्स आहे तो एकदम व्यवस्थित असा स्ट्रेटनिंग उभा राहिला पाहिजे. त्यानंतर जे साईडचे पार्ट आहेत अशा पद्धतीने ठेवायचे आणि ह्या ज्या कटोरी आहेत त्या समोरासमोर ठेवून कटोरी पलटून घ्यायचे. आणि बघू शकता डायरेक्ट आपल्याला शिलाईकाम करता येते, आपल्याला कन्फ्यूज होत नाही की हा भाग उलटा झालाय की सवच झालाय. त्यानंतर असं साईड पट्टी जी आपली आहे ती कटोरीला एकदम गोल आकारामध्ये जॉईन करून घ्यायची आहे, अर्धा अर्धा इंचाने. बघू शकता इथे मी टोकावरती टोक ठेवून शनी जसं मी इथे ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला समोरासमोर कटोरी, समोरासमोर साईड पट्ट्या ठेवून शिलाईकाम अर्धा अर्धा इंचाने करून घ्यायचं आहे. आणि शिलाईकाम हा डबल करा, जेणेकरून की ब्लाऊज उसवला नाही पाहिजे आणि कस्टमर आपल्याला वरडत पण नाही. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही माझं हा जो पार्ट आहे दोन्ही पण कशा पद्धतीने दोन्ही साईडला गोल वगैरे आकारमध्ये एकदम व्यवस्थित झालेले. तर थोडीशी कटोरी कमी जास्त होते, तर त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कटोरीची एक्स्ट्रा झाली पाहिजे, कटोरी कमी पडली नाही पाहिजे. कधीही तुम्ही ज्या वेळेला ब्लाऊज कुणाचा शिवता त्यावेळेला तर एक्स्ट्रा झालेली कटोरी लाईनमध्ये कट करून घ्यायची. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी योगपट्टी डायरेक्टची काढलेली आहे. तर आपल्याला योगपट्टी साडेतीन कुठून जॉईन करून घ्यायची आहे, जसं मी इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने.
आतमध्ये कापड फोल्ड करून घ्यायचं. मेन हे जास्त ते कटोरे आणि साईड पट्टी जॉईन केलेली. इथं मी परत एकदा दाखवते. तर उलटा सवचा कपडा तुमच्या लक्षात आला असेल. ही सवची बाजू अशा पद्धतीने ठेवायची आणि असे फोल्ड करून घ्यायचं आणि असं हे तिन्ही धरून आपल्याला काय करायचं, जसा योगपट्टीचा शेप असतो क्रॉसिंग त्या पद्धतीने आपल्याला अर्धा इंच शिलाई काम करायचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी अर्धा अर्धा इंच शिलाई काम तुमचं झालं पाहिजे, एक्स्ट्रा नाही झालं पाहिजे. कारण काय होतं, क्रॉसपट्टीमध्ये आपण अर्धा इंचच वाढवलेलं असतं, तर तेवढीच आपली शिलाई काममध्ये गेली पाहिजे कापड आणि राहिलेली जी असते ती आपली योगपट्टी तयार झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता मी जसं इथे पलटलेला आहे कपडा त्याच पद्धतीने तुम्ही पलटून घ्या. तर आपली ज्या वेळेला कटोरी आपण पलटतो त्यावेळेला आपल्याला खालची जी बाजू आहे योगपट्टीची व्यवस्थित ती क्रॉस दिसली पाहिजे आणि कटोरीचा जो राऊंडअप आहे तो व्यवस्थित दिसला पाहिजे. त्यानंतर इथे आपण लावणार आहे काचपट्टी आणि बटनपट्टी. तर मगाशी मी तुम्हाला सांगितले होते की अशा पद्धतीने तुम्ही काचपट्टी आणि बटनपट्टी एक साईडून फोल्ड करून घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बटनपट्टी जी असते ती आपल्याला आतून वरती फोल्ड करायची असते आणि काचपट्टी असते ती वरून आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची असते. तर आपल्याला हे ते पाव पाव इंच शिलाई काम करायचं आहे, घालवायचे आहे पट्टी आणि आपला जो मेन कटोरीचा भाग जो आहे त्यामध्ये. आणि अशा पद्धतीने बघा इथे बघू शकता बटन पट्टी मी जशी फोल्ड केलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्यायची आहे. आपल्याला काचपट्टी बटनपट्टी याच्यावरती पण आपल्या चॅनलवरती परफेक्ट व्यवस्थित माहिती दिलेली आहे, किती इंचाची पट्टी वगैरे काढायची त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. इथे काचपट्टी मी आतमध्ये फोल्ड केलेले आहे. कमी वेळामध्ये हा व्हिडिओ कटोरीचा मी हे केलेला आहे, इथे बघू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळा उंची काढून घ्यायची आहे. गळा उंची काढल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मार्जिन करून अशा म्हणजे जसं आपण बघा गळ्याचा बॉक्स तयार करून घेतो त्याच पद्धतीने कटिंगच्या वेळेला तसाच करून घ्यायचा आणि ती गोल आकार असा द्यायचा. गोल आकार दिल्यानंतर आपल्याला जसा आकार इथे मी कटिंग केलेला आहे त्याच पद्धतीने गळा उंची टाकून घ्यायची आहे, म्हणजे जी वाढवलेली असते त्याच्या सकट. आपण काय करतो, न वाढवले सकट म्हणजे गळा वरती होणार, तर आपल्याला तसं नाही करायचं. अर्धा इंच गळा उंची वाढवले सकट आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. इथं जसं मी करत आहे त्याच पद्धतीने पुढील गळ्याला तुम्ही आकार द्या आणि एकदम व्यवस्थित आणि एकदम फिनिशनमध्ये दिसतं. आता इथे बघू शकता कटिंग करून झालेलं आहे माझं इथे. अशा पद्धतीने हा कटिंग करून पुढचा भाग आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी जो गोल आकार पुढला दाखवत आहे तसाच तुमचा पण आकार आला पाहिजे. आता मी इथे दाखवणार आहे पाठीचा भाग. तर पाठीच्या भागाला आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडला आपल्याला टक्स टाकून घ्यायचं आहेत.
तुम्ही इथे चार इंचाचं, साडेतीन इंचाचं, जसं प्रत्येकाची हाईट असेल त्यानुसार हे करून घ्यायचं आहे आणि असं क्रॉसिंगमध्ये आपल्याला टक्स टाकून शिलाई काम करायचे आहे. हाईटनुसार असते साडेतीन किंवा चार, साडेचार, पाच. खूप खूप सारी हाईट असेल तर जास्त ठेवायला लागतं. कधी कधी तीन इंचाचे पण ठेवू शकतो आपण आणि अडीच इंचाचे पण, का तर ज्यावेळेला डिझाईन असते त्यासाठी. त्यानंतर इथे जे मी मेन पट्टी काढलेली आहे इथे बघू शकता, ती पट्टी आपल्याला वरून ठेवायची आहे आणि आतमध्ये फोल्ड करायची आहे पाठीची पट्टी. तर मी ही मगाशी पट्टी तुम्हाला दाखवली होती, अशा पद्धतीने ही दीड इंचाची पट्टी पाठीची आहे आणि काच पट्टीसाठी आणि बटन पट्टीसाठी दो सव्वा दोन सव्वा दोन इंचाच्या त्या पट्ट्या होत्या आणि गोटसाठी आपल्याला एक इंचाची पट्टी लागणार आहे. तर मी अशा ह्या पट्ट्या काढून एक साईडून आपलं फोल्ड करून ठेवल्या होत्या. अशा केल्यामुळं काय होतं की आपल्याला पटकन ब्लाऊज शिवून होतो आणि पटकन उरकतो. पटपट पट्ट्या अशा जॉईन करून आपल्याला घ्यायला येतात. तर पाठीची पट्टी वरून आतमध्ये फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला कॉटनच्या ब्लाऊजला शिलाई काम करायला लागतं. तर इथे बघू शकता एकदम व्यवस्थित आपला हा जो आहे ते मी इथे जॉईन करून घेतलेला आहे पाठीचा भाग पण आणि पाठीची पट्टी वगैरे. आता पुढील भाग मी असं सवचे जे भाग आहेत त्या अशा पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई काम करायचं आहे. बघू शकता मी इथे शोल्डरमध्ये घालवलेलं आहे. सवचा भाग सवच्यावर ठेवायचा आणि शिलाई काम करून घ्यायचा आहे. जसं इथे मी शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई काम करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बाही जोडता वेळेस नेहमी कधीही बघायचं आपलं कमी जास्त होतंय का. बघू शकता मी इथे कमरेचा भाग आणि फिटिंग कुठली साईड जी असते ते एकावर एक ठेवून आपल्याला काय करायचं आहे, कमी जास्त झाले असेल तर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि शोल्डरपाशी पण बघू शकता कमी जास्त थोडंफार झालेलं असेल. शोल्डर आपण जॉईन केलेलं असते ती बाजू जी असते ती एक्स्ट्रा झालेली मी अशा पद्धतीने कटिंग केलेली आहे, जेणेकरून काय होतं की फिटिंगमध्ये आपल्याला प्रॉब्लेम येत नाही अजिबात, अगदी व्यवस्थित फिटिंग होतं. त्यानंतर मी इथे आता बाही जोडणार आहे. बाहीच्या जी बाजू आपली कमी जास्त असते अर्धा इंचानं कमी असते ती पुढं ठेवायची एक बाही आणि एक मागं ठेवायची, मी जे इथे तुम्हाला दाखवलेलं आहे ते तशा पद्धतीने. आणि आपल्याला एक एक इंचानं अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे आणि ह्याला जेणेकरून आपल्याला हात शिलाई केल्यानंतर फिनिशनमध्ये दिसतं. तर मध्ये सेंटरला आपल्याला शिलाई मारायची आहे, कारण आपण आपल्याला इथं काय करायचं आहे हात शिलाई द्यायची. तर इथे बघू शकता माझी एक बाजू अर्धा इंच पुढून एक बाजू मागं आलेली आहे. ह्याची काळजी घ्या, कारण बाही आपली उलटसुलट होते, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित हे करायचं आहे. तर बाही जोडताना नेहमी काय करायचं, आपल्याला शोल्डरचा जो सेंटर आहे त्यावरती बाहीचा मध्य काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि अर्धा इंच बाजू जी आहे ती आपली पुढं जॉईंट झाली पाहिजे. आणि इथे पण बाही पण बघू शकता कमी जास्त आहे का बघायची, बाहीची पण जे फिटिंगची बाजू असते ती कमी जास्त आहे का बघायची. आणि त्यानंतर इथे शोल्डरच्या वरती मध्यवर्ती ठेवून बाही आपली किती फुरत्या ते पण बघून घ्यायचं, जेणेकरून काय होतं कमी जास्त बाही पडत नाही. तर इथे माझी परफेक्ट होती, तर कमी वगैरे असली तर आपल्याला तिथे जॉईंट वगैरे देणे गरजेचं आहे. तर इथे बघू शकता मी अर्धा अर्धा इंच शिलाई घालवलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण शिलाई घालवून घ्या. आणि दोन्हीही बाहीसने अशा पद्धतीने डबल जॉईंट शिलाई काम करायचं आहे आपल्याला इथे, जसं मी इथे केलेलं आहे त्या पद्धतीने. बाही जोडता वेळेस डबल शिलाई करता वेळेस कपडा अजिबात अडकला नाही पाहिजे. परत एकदा इथे बघू शकता मी अशा पद्धतीने बाही कमी जास्त होत्या का बघितलेले आहे. मध्य सेंटर काढून परत बाही आपली किती पुरत्या ते बघितलेलं आहे. बाहीचं खूप महत्त्वाचं असतं आणि डायरेक्ट ज्या वेळेला तुम्ही शिलाई घालवता त्यावेळेला अर्धा इंच शिलाई गेली पाहिजे बाहीमध्ये. काय करतात काही काही लेडीज काय करतात की कमी घालवतात, नवीन असतात त्यावेळेला, तर कमी नाही घालवायचे. आणि ज्यावेळेला आपण डब्बल शिलाई घालतो त्यावेळेला जास्त घालवतात, तर त्यावेळेला काय होतं बाहीचा कपडा अडकला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट अर्धा इंचच घालवायचे आणि त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई काम करायचं आहे. जसं इथे मी केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा. आणि बघू शकता इथे आपले बाही पण जॉईन करून झालेले आहेत. आणि आपल्या अशा पद्धतीने आपल्या बाह्य कमी जास्त आहेत का हे बघायचं, शोल्डर कमी जास्त झाले का ते बघायचं, म्हणजे जेणेकरून शोल्डर वगैरे उतरत नाही. कारण काय होतं काही काही वेळेला एकीकडं शोल्डर जास्त असतं आणि एकीकडं कमी असतं, तर अशा वेळेला ते शोल्डर उतरणं वगैरे हे पण प्रॉब्लेम त्यांना निर्माण होऊ शकतो. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे गोटपट्टी आणि गोटपट्टी माझी एक इंचाची एक साईडून फोल्ड करून अशा पद्धतीने मी पाव पाव इंचाने शिलाईकाम करणार आहे. सगळीकडे जेवढं आपलं गोट द्यायचं आहे पाठीच्या भागाला पुढील भागाला, तर सगळीकडे ही पट्टी जी आहे परफेक्ट पाव इंचानंच आपली शिलाई गेली पाहिजे, कमी जास्त नाही झाली पाहिजे. कपडा घालवता वेळेस समान गेला पाहिजे. आपलं काय होतं ज्यावेळेला पट्टी आपण जोडतो त्यावेळेला नवीन असतो त्यावेळेला कमी जास्त होते, तर अशा पद्धतीने नाही झाली पाहिजे आपली पट्टी कमी जास्त. तर व्यवस्थित आपलं जे आहे कपडा तो गेला पाहिजे. आणि त्यानंतर असे छोटे छोटे कट द्यायचे जेणेकरून आपल्याला गोट करता वेळेस काही प्रॉब्लेम येत नाही. इथे गोट करता वेळेस मी दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही अशी पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे दोन डाव.
आणि गोट करता वेळेस किंचीमध्ये शिलाई काम करायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता, म्हणजे जसं करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या आणि एकदम बारीक नाजूक पद्धतीने आपल्याला हा गोट तयार करून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कसा वाटला हा डिझाईनचा ब्लाऊज तुम्हाला कटोरी. आणि हे कॉटनचा कपडा आहे आणि खूप सुंदर पण टिकतो. अशा पद्धतीचे तुम्ही ब्लाऊज जर घेतला, पीस घेतला तर हा नाही म्हटलं तर दोन तीन ब्लाऊजवरती पण चालू शकतो, कारण ह्याच्यात वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामुळे आणि वेगवेगळ्या डिझाईन पण अशा फुलांच्या आहेत त्याच्यामुळे छान वाटत आहे. तर इथे बघू शकता आपला हा जो गोट आहे अशा पद्धतीने आपल्याला शिलाई काम करून एकदम व्यवस्थित परफेक्ट शिलाई काम करायचे आहे. गोटपट्टी तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे झालेली आहे, वळकून पण येईना अशा पद्धतीने गोट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला फिटिंगचं इथे बघायचं आहे, फिटिंगचं कमी जास्त कापड झाले का बघायचं आणि आपल्याला फिटिंग करायचं आहे. आपल्याला इथे कवर शिलाई घालायची आहे, त्यासाठी आधी बाहेरून आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. आपल्याला करायचं काय आहे, दंडघेर काढल्यानंतर अधिक दीड इंच सोडून आपल्याला शिलाई काम करायचे आहे बाहीच्या. तर माझं इथं अजिबात कमी जास्त फिटिंगच्या वेळेला झालेलं नाही कपडा. तर काही काही वेळेला काय होतं, कमी जास्त झाला असेल तर कट करून टाकायचा असतो थोडासा, इथे बघू शकता. आणि बाहीमध्ये तिरका क्रॉस घालवायचं असते. तर हे माझं का झालेलं नाही, तर ह्याचं कारण एकच आहे की मी ज्या वेळेला बाही जॉईन केली त्यावेळेला मी काय केलेलं आहे, कमरची जी बाजू होती फिटिंगची ती मापलेली आहे दोन्ही साईडची, कमी जास्त झाले का बघायची आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, बाही जोडून घ्यायची. बाहीचंही सुद्धा फिटिंगची बाजू कमी जास्त नाही झाली पाहिजे, जेणेकरून आपण फिटिंग करता वेळेस आपलं कमी जास्त होत नाही. तर मी अशा पद्धतीने आधी सवच्या बाजूवरून शिलाई मारून घेतल्यानंतर अशी कवर शिलाई ह्याला बोलतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहेरच्या आधी शिलाई मारायची, नंतर आतल्या साईडनं दोन दोन शिलाई घालून घ्यायच्या. दोन दोन शिलाई घालून घेतल्या फिटिंगला की काय होतं, नंतर आपल्याला जे फिक्स फिटिंग आहे ते पटकन भेटतं. तर मी आता इथे तुम्हाला दाखवणारच आहे, दोन्ही साईडतून मी आता शिलाई काम केलेलंच आहे, बघू शकता इथे तुम्ही पण. परत आपल्याला काय करायचं आहे बघा, मापायचं आहे ब्लाऊज. आपला हा जुना ब्लाऊज आहे कस्टमरचा, तर तो मी घेतलेला आहे आणि इथे बघू शकता तर माझा कपडा एवढा शिल्लक राहिलेला आहे. तर मी अशा पद्धतीने चार पद्धतीने फोल्ड केले. तर इथे माझं जरा कमी अर्धा इंचाला एक्स्ट्रा कापड झालेलं आहे. तर आपल्याला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घालवल्यानंतर मी इथं आता अर्धा इंचच घालवणार आहे, थोडं जास्त होतं तर. त्यानंतर इथे मी बाहीचं पण मेन जे फिटिंग आहे मार्जिन ते सुद्धा मी इथे काढणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण काढून घ्या. आणि असे जर तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने रेष मारून घ्या. डायरेक्ट आपल्याला स्ट्रेटनिंग रेष मारायची आहे इथे. तर बघू शकता मी इथे जशी फिटिंग करत आहे त्याच पद्धतीने. कोणाला एखाद्या व्यक्तीला म्हणजे मुंड्यामध्ये टाईट होतं त्यासाठी क्रॉसिंग पण फिटिंग असतं थोडंफार, तर कुणाचं क्रॉसिंग असतं तर कुणाचं स्ट्रेट असतं. जर जसं समोरच्या कस्टमरवरती राहतात ते फिटिंगच्या गोष्टी. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी फिटिंग केलेलं आहे. थोडासा ब्लाऊज कधीही लूज ठेवायचा, जेणेकरून कस्टमरनं घातल्यानंतर आपल्याला आतून एक एक शिलाई आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने आपलं फिटिंग इथे झालेलं आहे. तर कमेंटमध्ये सांगा ब्लाऊज कसा झालेला आहे. आता इथे मी काजे बनवून घेत आहे. अशा पद्धतीने चार फोल्ड करायचे आणि जिथं जिथे घड्या पडतात तिथे तिथे असे मार्जिन करून घ्यायचं. आणि मी इथे काजे बनवून माझ्या पद्धतीने घेत आहे. मी इथे छोटे छोटे चौकोन बनवून घेते काजेंचे. तुमच्याकडं जर मिशन असेल काजेंचे अवेलेबल तर त्याच्यावर तुम्ही करू शकता किंवा अशा पद्धतीने चौकोन करू शकता किंवा छोटे छोटे त्रिकोण पण असतात ते पण सुंदर दिसतात, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मी नेहमी माझ्या ब्लाउजांना अशाच पद्धतीने छोटे छोटे चौकोन तयार करते काजामध्ये, जेणेकरून कट केल्यानंतर आपल्याला तिथे बटनाचा वापर करू शकतो आपण. तिथे इथे बघू शकता आपली पट्टी ही तयार झालेली आहे. एकदम ओळखून पण येण्या झाल्या कारण कपडा पण तसा असल्यामुळे. तर इथे बघू शकता काजा बटनचा आपल्याकडं व्हिडिओ ऑलरेडी आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि खरंच कटोरी बिटोरी एकदम बघू शकता परफेक्ट, पुढील गळा वगैरे एकदम व्यवस्थित झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर पाठीचं जी पट्टी आहे आपली ती पण व्यवस्थित झालेली आहे, गोट वगैरे एकदम व्यवस्थित परफेक्ट. इथे जर तुम्हाला पलटले असं वाटत असेल तर तुम्ही इथे छोटीशी हातशिलाई द्यायची आहे.